दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. निफाड तालुक्यात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे, ती म्हणजे सामाजिक कार्यकर्ते राहुल शिवाजी ढोमसे यांनी केलेल्या गौप्यस्फोटाची. याबाबत अधिक माहिती अशी की गोरठाण गावचे सामाजिक कार्यकर्ते राहुल शिवाजी ढोमसे यांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. कदाचित महाराष्ट्र राज्याला हादरा बसणारी ही घटना असू शकते, अशी चर्चा देखील सर्वत्र सुरू आहे. घोटणगावचे police पाटील दिलीप शंकर ढोमसे यांनी दोन हजार साली कुणबी या जात प्रमाणपत्रावरती कुणबी आरक्षणावर बोर्डा गावचे police पाटील हे पद घेतले आहे. सदर दिलीप शंकर ढोमसे यांनी कुणबीचे प्रमाणपत्र सादर केले आणि police पाटीलकी मिळवली, पण त्यांचे मोठे बंधू माधव शंकर ढोमसे यांनी स्वतःची भामता राजपूत जात प्रमाणपत्र मिळवून आपल्या वैयक्तिक फायद्यासाठी दोन्ही मुलांना व सुनांना शासकीय सेवेत त्याच प्रमाणपत्राच्या आधारावरती नोकरी मिळवून दिली. आता राहुल ढोमसे यांचा प्रांत अधिकारी, जिल्हाधिकारी यांना एकच प्रश्न आहे की सक्के दोन भाऊ दोन जातीचे कसे असू शकतात? एक भाऊ कुणबीच्या प्रमाणपत्रावरती police पाटीलकी मिळवतो, तर दुसरा भाऊ भामता राजपूत या प्रमाणपत्रावर आपल्या प्रपंचातील दोन्ही तिन्ही मुलांना व सुनांना शासकीय सेवेत नोकरी मिळवून देतो. त्यामुळे संबंधित प्रकरणाची दखल घेऊन शासनाची झालेली फसवणूक यांच्याकडून वसूल करून संबंधितांवरती चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल करून यांना त्वरित अटक करण्याचे आदेश देण्यात यावे, अन्यथा वंचित तर्फे प्रांताधिकारी आणि जिल्हाधिकारी यांच्या दालनाबाहेर आंदोलन करू असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.